नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूजल शोधक जनार्दन शिंदे आणि स्वागत करतो आपल्या चॅनलवर भूजल कुंभ या याच्यावरती. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो मित्रांनो, जे पावसाळ्यात पडणारं पाणी आहे ते पाणी जर आपण कुठेतरी शेताच्या एका बाजूला खड्डा केला आणि त्याच्यात जर सोडलं तर आपल्या विहिरीला, बोरला नक्कीच फरक पडतो. तर ते वाहून न जाता हा समजू शकतो आपण, ज्याला क्षेत्र छोटं आहे अतिशय, एक एकर, दोन एकर, दोन एकर जरी असलं तर एक त्यांनी एका कोणट्यात पंधरा बाय दहाचा जरी खड्डा केला, त्याच्यात पाणी मुरलं तर नक्कीच बोरला विहिरीला फरक पडू शकतो. तर हे बघू शकता, आता आपली विहीर आहे इथे, विहीर दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हिला आडवे होल पण मारलेले तर हिला एवढं पाणी आहे, आडव्या होलला भरपूर पाणी आहे. आडव्या होल मारल्यामुळे याच्यात दोन मोटरा उन्हाळ्यात पण चालत्यात, बंद करायचं काम पडत नाही. लाईट गेलं तरच मोटर बंद करावं लागतात, नाहीतर मोटर बंद करायचं काम नाही पडत. एवढं पाणी विहिरीला आहे. त्याच्यामुळे शासन बी कुठेतरी म्हणतंय पाणी अडवा, पाणी जिरवा. तर आपण पाणी जिरवण्यासाठी हे बघा हे केलेले, दाखवतो तुम्हाला तलाव. इथे विहीर आहे आणि इथे तलाव आहे. हे बघा, शेतातलं सगळं पाणी याच्यामध्ये जमा होतं येऊन आणि ते पाणी जमिनीत कुठेतरी मुरतंय आणि मग त्याचा फायदा आपल्याला पुढे चालून विहिरीला, बोरला होतो. ते बघा, ती पेटी दिसती, तिथे एक बोर आहे आपला. हे तळं करायच्या अगोदर आपण ते बोर घेतला होता, कारण त्याचं पाणी देखील आपण त्या विहिरीत सोडत होतो. तर आता मित्रांनो, जसं हे तळं केलं आहे तसं ते बोर आपण बंद ठेवलेला आहे, त्याची गरजच पडत नाही. एवढं पाणी विहिरीला राहतं, पावसाळाभरातलं पाणी एवढं जमिनीत मुरल्या जातं आणि त्याचा फायदा आपल्याला कुठंतरी होतो. त्याच्यामुळे ज्याला शक्य असन त्यानं पावसाळा लागायच्या अगोदरच असा एक खड्डा घ्यावा, जेणेकरून पावसाचं पाणी त्याच्यात जमा होईल आणि तो खड्डा विहिरीच्या जवळपास किंवा बोरच्या एक शंभर फूट पन्नास फूट अंतरावरती असावा, जेणेकरून बोरचं व विहिरीचं पुनर्भरण होऊन जाईल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय जवान, जय किसान, जय बजरंगबली.